नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा आश्वासन दिले की दोषींना सर्वात कठोर प्रत्युत्तर दिले जाईल.
मैं पीड़ित परिवारों को फिर भरोसा देता हूं, उन्हें न्याय मिलेगा, न्याय मिलकर रहेगा। इस हमले के दोषियों और साजिश रचने वालों को कठोरतम जवाब दिया जाएगा।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीविषयी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुंबई येथे झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दशकपूर्ती सोहळ्यात काय म्हणाले ते ऐकूया.
ज्यावेळेस भारताचं संविधान झालं त्या संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही मूलभूत अधिकार हे आपल्याला दिले आणि मग या मूलभूत अधिकारांचा उपयोग काय आहे असा प्रश्न त्यांच्या समोर आला की मग जर मूलभूत अधिकार सरकारने मानलेच नाही तर काय करायचं. आणि म्हणून मग त्यांनी त्याच्यामध्ये रिट ज्युरिस्डिक्शन हा प्रकार त्या संपूर्ण आपल्या संविधानामध्ये आणला आणि त्यात जर हे जे काही मूलभूत अधिकार आहेत या अधिकारांचं हनन कुण्या व्यक्तीचं होत असेल तर त्याला रेग्युलर अशा पद्धतीतून खालचं कोर्ट, मधलं कोर्ट, वरचं कोर्ट असं नाही तर थेट हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात जाऊन त्याच्यावर दाद मागता येईल अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी उभी केली. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की देशामध्ये सर्वाधिक वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय जे लोकशाहीला पूरक आहेत असे जे काही निर्णय झाले आहेत ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने या रिट ज्युरिस्डिक्शनच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांशी संबंधित केलेले आपल्याला पाहायला मिळतात.
राज्यात दहा नव्या वैद्यकीय महाविद्यालयांसह त्रिस्तरीय व्यवस्था पुढील दोन ते तीन वर्षात उभी राहणार. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व कर्करोग रुग्णालय ट्रू बीम युनिटचे उद्घाटन समारंभात उपस्थितांना संबोधित केले.
गेल्या दोन अडीच वर्षामध्ये म्हणजे साधारणपणे आपण दहा नवीन मेडिकल कॉलेजेस हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जागा देखील आपल्या वाढलेल्या आहेत. आणि नुसतं मेडिकल कॉलेजेस सुरू करून आपण थांबलो नाही तर आता आपण त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर करता जवळपास पाच हजार कोटी रुपयाचं कर्ज आपण उभारलेलं आहे आणि स्टेट ऑफ the art अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो. मेडिकल कॉलेज सोबतचे जे आपले सिव्हिल हॉस्पिटल्स आहेत त्याच्यावरचा ताण कमी झाला पाहिजे याकरता स्वतंत्र सिव्हिल हॉस्पिटल जिथे जिल्ह्यातलं सिव्हिल हॉस्पिटल हे मेडिकल कॉलेजशी अटॅच झालेलं आहे, त्या जिल्ह्यामध्ये एक स्वतंत्र सिव्हिल हॉस्पिटल आपण तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचाही एक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आहे. आणि आपली जी ही सिस्टीम आहे म्हणजे आज आपल्या सुपर स्पेशालिटीवर सगळा भार हा ओपीडीचा आहे. ज्या गोष्टी ओपीडीत होऊ शकतात त्याही सुपर स्पेशालिटीला कराव्या लागत आहेत आणि म्हणून हा भार आपल्याला कशा प्रकारे कमी करता येईल याचा एक अतिशय चांगला आराखडा हा आम्ही तयार केलेला आहे. आणि आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग याच्या दोघांच्याही समन्वयातनं एक चांगली त्रिस्तरीय सिस्टीम ही पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभी करायची आहे.
येत्या मे व जून महिन्यात राज्यातील सर्व महामंडळे व शासकीय समित्यांवर नियुक्त्या करणार आहोत. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी नागपूर येथे पत्रकारांना दिली माहिती.
आता एकतीस तारखेपर्यंत आमचा संघटन पर्वाचा तीस तारखेपर्यंत आमचे जिल्हाध्यक्ष गठीत होतील. आमचे बाराशे ऐंशी मंडळ अध्यक्ष गठीत झाले आहेत, आता आमचे जिल्हाध्यक्ष होतील. मे महिना आणि जून महिना हे दोन महिने आम्ही आता राज्य सरकारचे एकशे आठ मंडळ आहेत, महामंडळ आहेत, सातशे पासष्टच्या वर राज्यामध्ये शासकीय सदस्य आहेत वेगवेगळ्या मंडळावर, जिल्हास्तरीय सदतीस कमिटी आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुकास्तरीय सत्तावीस कमिटी आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये. साधारण महायुतीमधले तीन हजार, चार हजार, पाच हजार प्रमुख कार्यकर्ते विविध पदावर येऊ शकतात. याकरता मी माननीय सुनील तटकरेजी, माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजित पवारजी, माननीय आमचे शंभूराजे देसाईजी, उदय सामंतजी, मी आणि आमचे रवी चव्हाणजी आम्ही सर्व बसणार आहोत. ह्या दोन महिन्यामध्ये मात्र मे आणि जून महिन्यामध्ये सर्व शासकीय समित्या, महामंडळ, मंडळ आमच्या केंद्राच्या भाजपच्या परवानगीने आम्ही करणार आहोत.
महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बुलेट ट्रेनचं काम बंद पडल्यामुळे अडीच वर्ष आपण मागे गेलो, परंतु आता नवीन सरकार आल्यानंतर तत्काळ सगळ्या मान्यता देत अतिशय वेगाने ते काम चालू असल्याने दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बुलेट ट्रेनचं काम पूर्ण होणार आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
ज्यावेळी उद्धवजींचं सरकार आलं होतं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी निर्णय घेऊन बुलेट ट्रेनचं काम बंद पाडलं होतं. अडीच वर्ष आपण मागे गेलो. आज तुम्ही विचार करा की समजा आपण सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये ज्याच्यावर गुंतवतोय त्याच्यामध्ये अडीच वर्ष काम बंद ठेवणं म्हणजे त्याचा इंटरेस्ट कोणाचं बर्डन कोणावर येणार आहे, त्याची कॉस्ट कोणाला बेअर करावी लागणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयांमुळे गुजरातमध्ये बुलेट ट्रेनचं काम खूप पुढे गेलं, आपण मागे राहिलो. पण नवीन सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ सगळ्या मान्यता दिल्या, अतिशय वेगानं ते काम चालू केलं. गेल्या अडीच वर्षात ते काम खूप वेगानं चाललेलं आहे आणि आम्ही आता जी नवीन टाईमलाईन आहे त्याच्यामध्ये ते काम पूर्ण करू.
भाजपा संघटन पर्व आणि गाव वस्ती संपर्क अभियानाच्या अनुषंगाने अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील गोंधळवाडी गावात घरोघरी जात तेथील ग्रामस्थांशी भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. गोंधळवाडी हे स्मार्ट गाव व्हावे यासाठी प्रयत्न करणार असेही आश्वासन दिले. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या असंवेदनशील वक्तव्यावर माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिली ते ऐकूया.
असं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं चाललं. आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं, तिथे थोडी होते वडेट्टीवार, हे इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं, मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणजे मला याच्याकडे शब्द नाही, याला मूर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही.
भक्ती आणि शक्ती, शस्त्र आणि शास्त्र यांच्या अपूर्व संगम असणारे भगवान परशुराम यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. भगवान परशुराम जन्मोत्सवाच्या आपली बातमीच्या माध्यमातून सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. अशा बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.